सैफ अली खानवर झालेल्या चाकूच्या हल्ल्यामध्ये त्याच्या शरीरामध्ये दोन मोठ्या जखमा झाल्यात. सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. शरीरामधून तीन इंचाची एक टोकदार वस्तू देखील काढण्यात आली आहे.
अभिनेता सैफ अली खानवर मध्यरात्री अज्ञात व्यक्तीकडून चाकू हल्ला करण्यात आलाय. काल रात्री उशिरा एक अज्ञात सैफच्या घरी शिरला होता. अज्ञात व्यक्तीला पाहून घरातील मोलकरणीनं आरडाओरडा केला. मोलकरणीनं आरडाओरडा केल्यानं सैफ अली खानला जाग आली. सैफ अली खानची घरातच असलेल्या अज्ञातासोबत झटापट झाली. अज्ञात व्यक्तीनं अभिनेता सैफ अली खानवर सहा वार केलेत. सैफच्या शरीरावर दोन मोठ्या जखमा झाल्यात. मणक्याला देखील दुखापत झाली आहे. मध्यरात्री साडेतीन वाजता सैफला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमा गंभीर असल्यानं सैफ अली खानवर शस्त्रक्रिया पार पडली. सैफ अली खानची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. आरोपी शेजारील इमारतीमधून सैफच्या इमारतीमध्ये आला असा सीसीटीव्हीत कैद झालाय अशी माहिती सूत्रांकडून मिळते. चोरी करण्याच्या उद्देशानं आरोपीनं सैफच्या घरात प्रवेश केल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
घरात शिरलेल्या चोरानं सैफ अली खानवर सहा वार केले. सुरुवातीला आरडाओरड करणाऱ्या मोलकरणीवर एक वार केला. जखमी सैफवर लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया पार पडली. सैफ अली खानच्या मणक्यालाही दुखापत झाली आहे.
काल रात्री तीनच्या दरम्यान तीन वाजताच्या दरम्यान आम्हाला बातमी मिळाली की अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस पथक आम्ही सगळे तिथे पोहोचलो. याच्यामध्ये अभिनेता सैफ अली खान हे इंजर झालेले आहेत. त्यांचा लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहे.
सैफ अली खानवर डॉक्टर नितीन डांगे यांच्या नेतृत्वातील डॉक्टरांकडून उपचार सुरू आहेत. सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर त्याला रिक्षातून लीलावती रुग्णालयात आणण्यात आलं. पार्किंगमधून कार बाहेर आणण्यासाठी वेळ लागत असल्यानं सैफ अली खानला रिक्षातून रुग्णालयात आणलं. त्यावेळी त्याचा मोठा मुलगा इब्राहिम देखील उपस्थित होता. सैफवर हल्ला करणारी व्यक्ती रात्रभर घरात दबा धरून बसली होती. घरात शिरलेल्या व्यक्तीचा महिला कर्मचाऱ्याशी वाद सुरू होता. सैफ अली खानना वाद ऐकताच रूम बाहेर आला. चाकू हल्ला करणारा घरात कसा शिरला याचा शोध सध्या सुरू आहे. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. एक संशयित असून तो पायऱ्यांवरून घरात घुसल्याची माहिती पोलिसांनी दिली. चोरीच्या उद्देशाने आरोपी घरात घुसला होता आणि त्यानंतर त्याने सैफ अली खानवर हल्ला केल्याचं पोलीस म्हणाले. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर पोलिसांकडून तपासाला वेग आलाय. मुंबई पोलिसांच्या पंधरा पथकांकडून घटनेचा तपास सुरू आहे. गुन्हे शाखेच्या आठ आणि पोलिसांच्या सात टीमकडून तपास सुरू करण्यात आलाय.
आरोपीचे घरातील फिंगरप्रिंट फॉरेन्सिक टीमनं घेतलेत. फॉरेन्सिक टीमकडून सैफवरील चाकू हल्ल्याच्या घटनेचा तपास करण्यात आलाय.
दो एकदम गहरी चोटें हैं, दो इंटरमीडिएट है, चाकू का नोक से ऐसा खरोच से आ गया है। इतना बड़ा इतना बड़ा ढाई इंच का चाकू का पीस अंदर स्पाइन से हमने निकाला है। दो एकदम गहरी चोटें हैं, दो इंटरमीडिएट है, चाकू का नोक से ऐसा खरोच से आ गया है। इतना बड़ा इतना बड़ा ढाई इंच का चाकू का पीस अंदर स्पाइन से हमने निकाला है।